माझी एकच प्रतिक्रिया आहे की बहुतेक एक प्रकृतीची विचारपूस करण्यासाठी भेट घेतलेली आहे आणि असं म्हणताय सगळे लोक की म्हणजे फुले साहेबांनी भेट करून दिलेली आहे तो जरी प्रकृतीसाठी भेट करून दिली होती तर याच्यामध्ये कोणाची दखल घेण्याचा अर्थ नाही होता पण जसं की अगोदर बघितलेलं आपण नाही दोन दिवसा अगोदर की जसे जितेंद्र वाड भाऊ आणि सुरेश धस भाऊ मध्ये ते वाद पेटलाय कोणत्या तो आणि आज तुम्ही बघू शकता भेटी भेट घेतली तो याच्यामध्ये एक होऊ शकते की तोडा फोडा आणि राजकारण करा तो आज जसे सगळ्यांनी मुद्दा उचलून धरलेला आहे सुरेश धस भाऊनी अंजलीताई आणि मी स्वतः असे खूप काही लोक आहे मनोज जरांगे भाऊ असं सगळ्यांनी मुद्दा उचलून धरलेला आहे तो असा मला असं वाटते की जे फूट डालो आणि राजकारण करो अशी नीती काहीतरी हे लोकांची चालू आहे एक एक करून एक, -एक करून सगळ्यांना फोडणार आणि हे लोकांना असंच राज करत देणार हे भेटीनंतर नंतर, बहुतेक भेटू शकते हो सकता ये भी बी बहुतेक हो हे पण होऊ शकते की हे गोष्टीवरी बोलण्यासाठी गेलेलो आहे धस भाऊ की तुम्ही काहीतरी याच्यामध्ये न्याय करा सगळ्यांना सांगा सरेंडर होण्यासाठी आणि वो कृष्णा धाडे कुठे गायब आहे त्याची विचारपूस करण्यासाठी गेलेलो आहे धनंजय मुंडेला मोठी जिम्मेदारी दिलेली आहे जे अजित पवार, पवार गट आहे ते अजित पवार गटनी तर धनंजय मुंडे गट आहे दो दोन हजार उन्नीसमध्ये जे सकाळी सकाळी शपथविधी झाली होती त्यांच्यानी धनंजय मुंडेच्या डोक्या होता त्याच्यामध्ये आणि आत्ता पण जे पवार गट फोडलेला आहे जे पक्ष एक चांगला एक ऐसा ज्याने एक केते ना उनने बनाया था अपना पक्ष शरद पवार ने आज जो फोडके ये लेके गया ये धनंजय मुंडे का काम आहे अजित पवार साहब का नाही अजित गट अजित दादा गट नाही आहे वो धनंजय मुंडे गट आहे आणि ज्याच्यामध्ये काय करायचं आहे ते धनंजय मुंडेवरती अजित दादावरती काही नाही आहे